जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीत गणेश मूर्तीला मायक्रोलेसची सजावट. अहिल्यानगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या कार्यालयात गेल्या पंचवीस वर्षापासून अनोख्या पद्धतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. सोसायटीमध्ये श्रींची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. सोसायटीतील कर्मचारी संतोष हरबा यांनी यावर्षी मायक्रोलेस वापरून गणपती बाप्पाची साडेचार फूट उंचीची मूर्ती साकारली आहे. संतोष हरबा यांनी दोन महिने मेहनत करीत श्री गणरायाची मूर्ती सजवली आहे. गणपतीची अनोखी सेवा करण्यातून मोठे समाधान मिळते, असे संतोष हरबा यांनी सांगितले. विघ्नहर्ता गणरायाची विविध रूपे प्रत्येकाला मोहित करीत असतात. जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीत कनिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत असलेले हरबा हे आपले दैनंदिन कामकाज सांभाळून दोन महिने आधीच गणपतीची तयारी करतात. मोठी मूर्ती घेऊन मूर्तीला वेगवेगळ्या पद्धतीने कल्पकतेने सजवतात. गेल्या चोवीस वर्षापासून ते वेगवेगळ्या सजावटीचे गणपती साकारतात. या उपक्रमाची सुरुवात त्यांनी सन दोन हजार एकच्या गणेशोत्सवापासून केलेली आहे. दरवर्षी अनोख्या पद्धतीने गणेश मूर्तीची सजावटीचा ध्यास त्यांनी घेतलेला आहे. यापूर्वी स्ट्रॉ, डिस्कोमणी, थर्माकॉल गोळी, कडधान्य, उपवासाचे पदार्थ, लोकर, कुंदनखडे, खोबरा किस, गरम मसाला, काडीपेटीतील काडी, चमकी, सुपारी, काचा, शर्टच्या गुंड्या, एक रुपयांची नाणी, चिंचोके, तुळजाभवानी मातेचा अलंकार असलेली कवडी अशा विविध वस्तूंपासून त्यांनी श्री गणेश मूर्तीची सजावट केलेली आहे. संतोष हरबा यांनी सजवलेली गणेश मूर्ती त्यांच्या एका मित्राने थेट अमेरिकेत नेली आहे. ती घरात स्थापन केली आहे. हरबा यांच्या आगळ्या वेगळ्या छंदाची दखल अनेक संस्थांनी घेतली आहे. आजपर्यंत विविध अशा नऊ पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले आहे. माझ्या कलेला संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, व्यवस्थापक, उपव्यवस्थापक, सर्व कर्मचारी, सभासद यांचे कायम सहकार्य असते, असे श्री हरबा यांनी सांगितले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.